नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल वाघादे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत फॉर्म कर आपल्याला भरता येते. तर या योजनेद्वारे शासन पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये देणार आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज देखील ऑनलाईन आपल्याला करायचा आहे. ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही पद्धतीने आपल्याला अर्ज करायचा आहे. ऑफलाईन अर्ज हा तुम्हाला अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन तिथं भराय भरायचा आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविकेनं तो अर्ज ऑनलाईन ॲपद्वारे अपलोड करतील आणि तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी राज्य सरकारच्या नारी शक्ती दूत या मोबाईल ॲप्सद्वारे आपण हा अर्ज भरू शकता. तर हा अर्ज भरताना बरेच जणांचे पत्ते चुकलेले असतील, बरेच जणांचे नाव चुकलेले असतील किंवा जे डॉक्युमेंट आपण अपलोड केलेले आहेत ते सुद्धा आपण भलतेच अपलोड केलेले आहेत. अशा पद्धती जर तुमची खात्री पटलेली नसेल तर त्यामध्ये जर तुम्हाला दुरुस्ती करायची असेल तर हे दुरुस्ती कशा पद्धतीने करायची आहे, त्यासाठी एक नवीन ऑप्शन एडिटचे ऑप्शन्स आलेला आहे मित्रांनो. आणि हा ऑप्शन्स एडिट केल्यानंतर त्या पद् त्या माध्यमातून आपण तिथं एडिट आपण करू शकतो. तर तो कशा पद्धतीने करायचा याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर या व्हिडिओवर किंवा या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशीच माहिती आपण या योजनेबद्दल तुम्हाला देत राहू. तर पाहूया मित्रांनो, ही माहिती एडिट कशी करायची ते. सर्वात प्रथम मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअर या ॲप्सवर जायचं आहे आणि प्ले स्टोअर या ॲप्सवर गेल्यानंतर तिथं ज्या पद्धतीने तुम्ही अगोदर नारी शक्ती दूत ॲप्स हा तुम्ही इन्स्टॉल केलेला होता त्याच पद्धतीनं तिथं जायचं आहे आणि नारी शक्ती दूत ॲप्सवर तुम्हाला नाव लिहिल्यानंतर असा अपडेट असा नाव येईल. तर त्या अपडेटवर आपल्याला टच करायचा आहे आणि मग तो नवीन अपडेट आपल्याला तिथं इन्स्टॉल करायचा आहे. आणि हा नवीन अपडेट इन्स्टॉल झाल्यानंतर त्याला तुम्हाला तिथून ओपन करायचा आहे आणि ओपन झाल्यानंतर मग तुम्हाला त्या नवीन अपडेटनुसार नवीन माहिती आपल्याला येईल. तर ती माहिती कशी येईल, अशा पद्धतीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ॲप्स सुरू होईल मित्रांनो. आणि त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, महिलांच्या योजना आणि केलेले अर्ज अशा पद्धतीने ऑप्शन येईल. तर त्यामधून आपल्याला केलेले अर्ज याच्यावर मित्रांनो आपल्याला टच करायचं आहे. केलेल्या अर्जावर टच केल्यानंतर मित्रांनो, याच्या अगोदर आपण जे काय फॉर्म भरलेले होते आपल्या ॲप्सवरून तर अशी माहिती येईल. अगोदर जे फॉर्म भरलेले होते त्या फॉर्मपैकी कोणता फॉर्म आपल्याला एडिट करायचा आहे त्याच्यावर आपल्याला टच करायचं आहे. मग त्याची माहिती येईल मित्रांनो अशी पूर्ण. आणि अशी माहिती झाल्यानंतर बघा वरती फोटो वगैरे जी माहिती भरलेली होती संपूर्ण माहिती येईल. आणि अशी माहिती भरल्यानंतर वरच्या ठिकाणी आपल्याला एडिटचे ऑप्शन आहे मित्रांनो, ठीक आहे. तर त्या एडिटवर आपल्याला टच करून समोर पुन्हा त्यामध्ये बदल आपल्याला करता येईल. तर अशा पद्धतीने एडिट आपण त्यामध्ये करू शकतो. हा फक्त एकदाच आपण त्यामध्ये एडिट करू शकतो, पुन्हा वारंवार करता येत नाही, म्हणून काळजीपूर्वक एडिट करावी.
अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला ही माहिती एडिट करता येईल. जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा तुमचा फॉर्म चुकला असेल तर तुम्ही सुद्धा मोबाईल ॲप्सद्वारे ही माहिती एडिट करून त्यामध्ये दुरुस्ती करू शकता. अशा पद्धतीची माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशीच माहिती आपण तुम्हाला या योजनेविषयी देत राहू. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.